ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिनोळी येथे 1 कोटी 25 लाख रुपयांच्या विकास कामाचा शुभारंभ. ग्रामविकासातून सामाजिक समृद्धीकडे वाटचाल. ग्रामीण भागातील दळणवळण, शेती, शिक्षण व सामाजिक जीवनाशी थेट संबंधित असलेल्या पायाभूत सुविधांचा विकास हा गावच्या सर्वांगीण प्रगतीचा कणा ठरत असतो. याच अनुषंगाने शिनोळी, तालुका चंदगड येथे 1 कोटी 25 लाख रुपये निधीच्या मातोश्री ग्राम समृद्धी पाणंद रस्ता 1 किलोमीटर या महत्त्वपूर्ण विकास कामाचा शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले हे उद्घाटन कार्यक्रमात व्हिडिओ कॉलद्वारे सहभागी झाले होते.
शिवसेना पक्षप्रमुख व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आशीर्वादाने आणि मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या निधीतून हे काम साकार होत असून शिवसेना नेते प्रभाकर खांडेकर, तालुका प्रमुख कल्लाप्पा नेवगिरे, युवा नेते प्रताप उर्फ पिनू पाटील व महिला तालुका प्रमुख इंद्रायणी बोकमूरकर यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे हे विकास काम प्रत्यक्षात आलं आहे. या रस्त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीमाल वाहतूक सुलभ होणार असून विद्यार्थ्यांना शाळा महाविद्यालयात जाणं सोपं होणार आहे. तसेच आपत्तीकालीन सेवा, आरोग्य सुविधा आणि गावांतर्गत संपर्क अधिक मजबूत होणार असल्याने सामाजिक जीवनाला चालना मिळणार आहे. उद्घाटन प्रसंगी उपतालुका प्रमुख नामदेव सावंत, ज्येष्ठ शिवसैनिक मनोहर पाटील, वाहतूक सेना अध्यक्ष सलीम मुल्ला, शिवउद्योग सेना अध्यक्ष सुशांत नवकुडकर, महिला उपतालुका प्रमुख भारती शेंडगे उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन शिनोळी खुर्दचे सरपंच परशुराम एल पाटील यांच्या हस्ते पार पडले. यावेळी तालुका संघाचे जनरल मॅनेजर SY Patil, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य सदस्या यांच्यासह गावातील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.